जय वळवी खून प्रकरणातील आरोपी पोलीस चेतन चौधरी सेवेतून बडतर्फ. या दिवाळीत आपल्या मनातील कटुता, द्वेष आणि भेदभाव दूर करूया. परिवर्तनाच्या दिशेने हातात हात घालूया. अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करणाऱ्या तमाम जनतेस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्रीयुत युवा नेते जितेंद्र भाऊ सूर्यवंशी, माजी नगरसेवक, नगर परिषद तळोदा. आपण पाहत आहात परिवर्तन 24 न्यूज, सत्य, निडर, निष्पक्ष. नंदुरबार जिल्हा पोलीस दलात आज एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. जय वळवी खून प्रकरणाशी संबंधित गुन्ह्यात सहभागी झालेल्या तळोदा पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई चेतन निंबाजी चौधरी यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आले. दिनांक 16 सप्टेंबर रोजी नंदुरबार शहरातील उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जय वळवीचा खून झाला होता. या प्रकरणातील मुख्य आरोपी होता सूर्यकांत सुधाकर मराठे उर्फ भैया बोबड्या. आरोपीसोबत कपडे खरेदीसाठी गेलेले पोलीस शिपाई चेतन चौधरी आणि इतरांवरही दिनांक 17 सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस असताना गुन्हेगारासोबत फिरणे हे केवळ शिस्तभंग नव्हे, तर दलाची प्रतिष्ठा कलंकित करणारे कृत्य आहे. गुन्ह्याची माहिती असूनही चेतन चौधरी यांनी वरिष्ठांना कळविले नाही, आरोपीला ताब्यात घेतले नाही, उलट त्याच्यासोबत राहिले. अशा वर्तनामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी थेट कारवाई करत चौधरी यांना भारतीय संविधानाचे अनुच्छेद 311(2)(ब) अंतर्गत शासकीय सेवेतून बडतर्फ केले आहे. पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट इशारा दिलाय, पोलीस दलात शिस्त, प्रामाणिकपणा आणि पारदर्शकतेला सर्वोच्च स्थान आहे. नियमबाह्य वर्तन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. न्यायासाठी कठोर पाऊल, जिल्हा पोलीस अधीक्षकांचा इशारा. सत्तेची नव्हे, सत्याची बाजू घेणारे आम्ही, परिवर्तन 24 न्यूज.